अभिनंदन करतो की पहिल्यांदा अशी मीटिंग घेतली नगरसेवक अजित दरेकरनी. माझी एकच विनंती राहील की ऐतिहासिक आपल्या पुणे शहरात पहिल्या दिवसापासून गणपती विसर्जन होतात आणि त्या विसर्जनाला जे वयस्कर लोक असतात ते जवळचे नदी किंवा तलाव इथं जातात. दरवर्षी महानगरपालिकेच्या वतीने आपण त्या विशिष्ट समाजाची, भोई समाजाची लोक असतात त्यांना ते काम देतो. आणि काय होतं, गणपती आरती झाल्यानंतर घाटावर असो किंवा कुठेही असो, आरती झाल्यानंतर तो गणपती नदीत जाऊन तो विसर्जन करायचा असतो. तर ती संख्या एक महानगरपालिकेने वाढवावी, कारण ते ठराविक लहान लहान मुलं असतात आणि ते गणपती ज्या पद्धतीने नेतात, म्हणजे उदाहरणार्थ सिंहगड रोडला गेले विठ्ठलवाडीला तर आपण तिथं जाऊन बघा, कारण मी तिथं बघतो दरवेळेला, पहिल्या दिवशी तेवढीच गर्दी असती, पाचव्या दिवशी तेवढीच गर्दी असते, सातव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी तेवढीच गर्दी असते. तर ती संख्या एक वाढवावी. आणि दुसरी गोष्ट महत्वाची, सर्वात मोठा लक्ष्मी रोड आहे आपला, त्या लक्ष्मी रोडनी जाणाऱ्या येणाऱ्यांची, परगावीवरनं येणाऱ्यांची संख्या नाही फार मोठ्या प्रमाणात आहे. तिथं जर टॉयलेट वाढवता आले, कारण महिलांचे फार मोठे हाल होतात तिथं, की महिलांची अशी परिस्थिती होती की ते सांगू बी शकत नाही कुणाला आणि जाऊ बी शकत नाही. तर त्या दोन गोष्टीचा मात्र प्रामुख्याने विचार करावा.
आदरणीय दादा, हुतात्मा बापू ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब.